Hello students and parent, Students Helpline सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Kishor Karsekar. मी सीईटी बाबत हा आपल्यासाठी पहिलाच व्हिडिओ घेऊन येत आहे. आज दिवसभर 28 नोव्हेंबर विद्यार्थी आणि पालक सकाळपासनं आत्तापर्यंत रिझल्ट लागला की नाही, रिझल्ट लागला की नाही यामध्ये पूर्ण वेळ दिवसभराचा हा जो शनिवारचा वेळ आहे हा पूर्ण वेळ त्याच्यातच घातला पालकांनी. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी मी एक रिक्वेस्ट करतो, रिझल्ट तुमचा केव्हा जरी लागला तर तो रिझल्ट तुमचाच असणार आहे. तुम्ही रिझल्ट दिवसभर किंवा रात्रभर जागून पाहिलात म्हणून त्यामध्ये मार्क कमी जास्त होतील असा हा प्रश्न नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी पॅनिक न होता जेव्हा गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती रिझल्ट डिक्लेअर होईल त्याच वेळेस तुम्ही रिझल्ट पहा. अन्यथा कोणी रिझल्ट लागला, कुठल्या तर वेबसाईटवरती रिझल्ट आला, हे झालं ते झालं, याकडे मुळीच लक्ष देऊ नका. रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज महा सीईटी सेलकडून येईल. आल्यानंतर इव्हन तुमचा रिझल्ट सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतो. त्यामध्ये नाही आला तरी at least CET result is declared म्हणून तुम्हाला SMS येऊ शकतो. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी रात्रभर दिवसभर कंटिन्यू कॉल करणं, व्हॉट्सअप मेसेज करणं, सर रिझल्ट लागला का नाही, रिझल्ट लागला का नाही. सर्वांना मी एक रिक्वेस्ट करतो की रिझल्ट लागल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी पॅनिक व्हायची गरज नाहीये. तरी 11 वाजून 10 मिनिटाला महा सीईटी सेलवरती एक प्रेस नोट डिक्लेअर झाले. त्या प्रेस नोटमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुमचा रिझल्ट जो आहे तो 28 नोव्हेंबर किंवा 29 नोव्हेंबर इव्हिनिंगपर्यंत लागून जाईल. आणि 99% चान्सेस आहेत रिझल्ट लागायचे, कारण प्रेस नोट डिक्लेअर केल्यानंतर यामध्ये तुम्हाला क्लिअर मेन्शन केलेलं आहे की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी 100% पर्सेंटाईल घेतलेले आहे, ह्या विद्यार्थ्याचे नावंसुद्धा त्यांनी त्यांचं शहर आणि त्यांचं पर्सेंटाईल पूर्ण मेन्शन केलेलं आहे. तसंच तुम्हाला एक मी जे प्रेस नोट आलेली आहे ते तुम्हाला मी थोडी एक शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन दिलं की या प्रेस नोटमध्ये त्यांनी काय मेन्शन केलं आहे की यावर्षी किती उमेदवार नोंदणी केली होती सीईटीसाठी आणि परीक्षेला किती उमेदवार बसले, आणि त्यानंतर बसलेल्या उमेदवाराची टक्केवारी किती आहे आणि अनुपस्थित विद्यार्थ्याची टक्केवारी किती आहे. तर 2020 Engineering आणि बी Pharmacy प्रोसेससाठी किंवा असेही विचार करू शकतो PCM आणि PCF ग्रुपसाठी टोटल विद्यार्थी किती बसले, तर नोंदणी केली होती 5,42,431 विद्यार्थ्यांनी. ओके, या वर्षी 2020 मध्ये PCM आणि PCB ग्रुपसाठी टोटल विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती 5,42,431 विद्यार्थ्यांनी आणि त्याच्यात परीक्षेला बसलेले उमेदवार किती होते. आता नोंदणी केली म्हणजे हर प्रत्येक विद्यार्थी काय एक्झामला बसलाच नाही. त्याच्यामध्ये कोविड पॅन्डेमिक पॅन्डेमिकचा काही असर असेल, त्यामुळे काही विद्यार्थी एक्झाम देऊ शकले नाहीत किंवा काही विद्यार्थ्याचे पर्सनल रिझन्स असतील की त्याच्यामुळे विद्यार्थी एक्झाम अटेंड करू शकले नाहीत. तर अनुपस्थितीत संख्या यावर्षी बरीच जास्त. तर बसलेले उमेदवार किती आहेत यावर्षी? तर यावर्षी उमेदवार ज्या एक मुलांनी एक्झाम दिलेली आहे अशा विद्यार्थ्याची संख्या 3,86,604, म्हणजे फॉर्म भरले गेले 5 लाख 5.5 लाखाच्या आसपास आणि विद्यार्थी बसले गेले 3,86,000. ओके, तर तुम्ही विचार करू शकता की यावर्षी बऱ्याच विद्यार्थ्याची एक्झाम हे राहिलेली आहे किंवा ते अनुपस्थित होते. तर आता याच्यामध्ये त्यांनी गव्हर्नमेंटने क्लिअर मेन्शन पण केले आहे की परीक्षेला न बसलेले विद्यार्थी किती आहेत. तर परीक्षेला न बसलेले 1,55,887, म्हणजे जेवढे फॉर्म गेले त्याच्या 20% ते 30% विद्यार्थी जवळपास एक्झामला बसलेले नाही आहेत यावर्षी. तर त्याच्यामुळे यावर्षी Engineering मध्ये मुलांना जरी कमी मार्क असतील तरी चांगल्यातले चांगले कॉलेज मिळू शकतात. तर त्यांनी उपस्थिती टक्केवारी पण दिलेली आहे. उपस्थित टक्केवारी किती आहे? 71.27. 71.100% स्टुडंट्सपैकी किंवा 100% विद्यार्थ्यापैकी 71.27% हे उमेदवार उपस्थित राहून एक्झाम दिलेली आहे आणि हे विद्यार्थी सगळे PCM आणि PCBचे आहेत. त्याच्यामुळं आणखी तुम्हाला त्याच्यामध्ये Engineering साठी बेनिफिट बरंच भेटणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पुढे जसं जसं जाऊयात आपण तसंच मी पूर्ण इन्फॉर्मेशन देईल. त्यामध्ये अनुपस्थित विद्यार्थ्याची टक्केवारी आहे 28.73, तर बरीच हे टक्केवारी आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की जे विद्यार्थी म्हणत होतात की Engineering कॉलेज चांगले आम्हाला यावर्षी मिळते, ते मी पहिल्या दिवसापासून जे आमच्या लातूरमध्ये जे विद्यार्थी आमच्या ऑफिसला येऊन रजिस्ट्रेशन केलं त्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगत आलोय की यावर्षी Engineering कॉलेज खूप चांगले मिळू शकतात, जरी विद्यार्थ्याला लो जरी मार्क्स असतील तरी. त्याचे रिझन्स बरेच आहेत. त्यातले तुम्हाला रिझन्स काय की एक अनुपस्थित विद्यार्थ्याची टक्केवारी खूप जास्त आहे यावर्षी. दुसरी गोष्ट, यावर्षी Engineering प्रोसेस खूप उशिरा चालू झालेली आहे, की जवळपास Engineering तुमची 3 ते 4 महिने उशिरा चालू होत आहे. तर त्यामुळं 12वीचं बोर्डचा रिझल्ट लागला तर बऱ्याच असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी तुम्ही BCA, BCS किंवा अदर डिपार्टमेंटमध्ये ज्या डिपार्टमेंटमध्ये इंटरेस्ट आहे विद्यार्थ्यांना अशा डिपार्टमेंटमध्ये त्यांनी ॲडमिशन घेऊन ठेवलेले आहे. असे बरेच स्टुडंट्स आहेत की ज्यांनी रिझल्ट वेट वेट करत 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 त्यांनी ॲडमिशन प्रोसेस कन्फर्म केली अदर ठिकाणी. त्याच्यामुळे हे वॅकन्सी बरीच सापडणार आहे Engineering आणि बी Pharmacy प्रोसेसमध्ये. बी Pharmacyमध्ये का सापडेल? ऑल इंडिया Medical सीट होऊन गेल्या, स्टेट ऑफ महाराष्ट्राचा राऊंड लागलेला आहे, त्यामुळे इथेही वॅकन्सी बरीच सापडणार आहे त्यामध्ये. ओके, तर तुम्ही हे लक्षात घ्या की यावर्षी जेही विद्यार्थी Engineering किंवा बी Pharmacyचे प्रोसेस करतील त्यांना अगोदरच्या म्हणजे 2019 वर्षापेक्षा 2020 या वर्षामध्ये खूप चांगले कॉलेज मिळून जातील, याच्यात काही डाऊटच नाही त्यामध्ये. तर यावर्षी जर पाहायला गेलं तर PCMला बसलेले विद्यार्थी किती आहे, म्हणजे गव्हर्नमेंटनं प्रेस नोटमध्ये एक बायफर्गेशन करून दिलेलं आहे की PCMसाठी आणि PCBसाठी किती विद्यार्थी आहेत. आता PCMसाठी जो बसलेला आकडा आहे 1,74,679, म्हणजे यावर्षी 1,74,679 विद्यार्थी PCMचे विद्यार्थी आहेत आणि PCBचे विद्यार्थी ॲज कम्पेअर टू जवळपास डबलच रेशो असल्यासारखं आहे. ओके, तर याच्यामध्ये 2,11,995 विद्यार्थी हे PCB ग्रुपचे आहेत. म्हणजे याच्यात आपण आणखी एक ऑब्झर्वेशन केलं तर PCM आणि PCB ग्रुपमध्ये तर मुलं जर पाहायला गेलं, मुलाचा ओढ हा PCB ग्रुपकडे बराच जास्त आहे, तर Engineering ग्रुपकडे हा ओढा कमी आहे, म्हणजे PCM ग्रुपकडे ओढा कमी आहे यावर्षी. त्यामुळे सीट बऱ्याच वॅकंट राहतील Engineering मध्ये. एक असा माझा इंडिव्हिज्युअल अनालिसिस आहे. आता राहतील न राहतील हा पुढचा विषय आहे, पण मी माझा वैयक्तिक मत आपल्यासमोर मांडतोय की यावर्षी Engineering च्या बऱ्याच सीट वॅकंट राहायच्या चान्सेस आहेत त्याच्यामध्ये. तर आता सर्वात महत्त्वाचा की यावर्षी प्रोसेस कशी राबवली जाईल Engineering ची. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो. पहिल्यांदा आपला रिझल्ट म्हणजे इंडिव्हिज्युअल कॅन्डिडेटचा रिझल्ट लागू द्या, हा फक्त प्रेस नोटमध्ये टॉप रँकच्या विद्यार्थ्याचा रिझल्ट आलेला आहे. तर आपल्याला ज्या वेळेस महाCET सेलवरती जाऊन MHT CET या पोर्टलला क्लिक करून आपला ॲप्लिकेशन, म्हणजे तुम्हाला एक मी प्रोसेस सांगतो थोडक्यात की रिझल्ट कसा पाहावा लागेल, म्हणजे MHT CET हा रिझल्ट कसा पाहायचा. आपण पहिल्यांदा ऑनलाईन जा, ऑनलाईन गेल्यानंतर महाCET सेल ह्या वेबसाईटवरती जावा. महाCET सेल वेबसाईटवरती गेल्यानंतर लेफ्ट हँड साईडला तुम्हाला MHT CET under graduation course MHT CET या ठिकाणी क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये तुम्हाला CETच्या बऱ्याच इन्फॉर्मेशन आहेत त्या तुम्हाला दिसून येतील, पण आपल्याला ID, password आणि कॅप्चे या ठिकाणी आपला जो CETचं रजिस्ट्रेशन करताना किंवा हॉल तिकीटवरती जो आपला ID आहे तो ID टाकायचा आहे, त्याखाली पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅप्चे टाकून आपला रिझल्ट डाउनलोड करायचा आहे. या पद्धतीने येईल किंवा ID टाकून तुमची डेट ऑफ बर्थ टाकावं लागेल आणि त्यामधनंही रिझल्ट येऊ शकेल. दोन्ही मोडप्रमाणे कुठल्या मोडमध्ये येईल ते आपल्याला आल्यानंतर कळून जाईल त्यामध्ये. ओके, पण नेहमी दरवर्षी आपण जर पाहिलं तर या पद्धतीने रिझल्ट डाउनलोड होतो. तर आता आपण पुढचा मुद्दा पाहूया की यावर्षी जे काही स्टुडंट्स आहेत PCM आणि PCB ग्रुपसाठी, त्या PCM आणि PCB ग्रुपसाठी जर पाहिलं, मला सांगितल्याप्रमाणे की PCB ग्रुपचा खूप जास्त कॅन्डिडेट रेशो आहे. तर त्याच्यामध्ये आणखी एक त्यांनी आपल्याला क्लासिफिकेशन दिलं आहे. क्लासिफिकेशन काय दिलेलं आहे की जेवढे PCM ग्रुपचे विद्यार्थी दिले त्याच्यामध्ये की ओपन प्रवर्गात किती मुलं आहेत आणि कॅटेगरी प्रवर्गात किती मुलं आहेत, हे पण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मेन्शन करून दिलं आहे की जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण कॅटेगरी रँक काढू ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला एक्झॅक्ट काढता येईल. तर आता PCM मध्ये ओपन प्रवर्गामध्ये 76,193 विद्यार्थी आहेत जर आपण पाहिला रेशो तर विद्यार्थी नंबर ऑफ कॅन्डिडेट किती आहेत आणि त्याच्यामध्ये ओपन प्रवाह वर्गामध्ये 76,193 विद्यार्थी आहेत आणि राखीव वर्गामध्ये 98,486 विद्यार्थी आहेत. ओके, आणि ह्याची टोटल किती होतात 1,74,679. जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की PCM ग्रुपसाठी 1,74,679 विद्यार्थी, एवढे विद्यार्थी बसलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये यांनी काय केले, खुला वर्ग आणि राखीव वर्ग असं त्यांनी वेगवेगळं आणखी बायफर्गेशन करून दिलेले विद्यार्थी. तर खुल्या वर्गात मी सांगितल्याप्रमाणे 76,193 विद्यार्थी आणि राखीव वर्गात 98,486 विद्यार्थी, एवढी कमी संख्या यावर्षी PCM ग्रुपमध्ये आहे. आणि आणखी एक त्यांनी एक ॲडव्हान्टेज दिलेला आहे खास करून मुलींसाठी की PCM ग्रुपसाठी यावर्षी मुली किती आहेत आणि Engineering च्या सीट्स किती आहेत हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यावर्षी Engineering च्या सीट किती आहेत. तर आता मुलींसाठी जागा किती आहेत, फक्त म्हणजे ही एक्झाम PCM ग्रुपची एक्झाम दिलेली आहे 57,661 मुलींनी एक्झाम दिलेली आहे. म्हणजे Engineering साठी जेवढ्या सीट आहेत त्यामध्ये 57,661 विद्यार्थिनींनी एक्झाम दिलेली आहे. आणि मुलांचा रेशो याच्यामध्ये डबलच आहे. जसा मुलींचा 57,000 हा हाफ रेशो झाला मुलांच्या, तर मुलांनी जे दिलेली एक्झाम आहे 1,17,008 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. म्हणजे जे PCM ग्रुपमध्ये जर पाहायला गेलं कॉम्पिटिशन तर मार्क्सचं कॉम्पिटिशन मुलीमध्ये जर पाहायला गेलं तर मुलापेक्षा अव्वल मुली आहेत, पण जर नंबर ऑफ कॅन्डिडेटचं कॉम्पिटिशन पाहायला गेलं तर मुलांची संख्या मुलीपेक्षा डबलच आहे. तर हा रेशो जरा खूप जास्तच मुलांसाठी हे होणार आहे, म्हणजे थोडासा अडचण आणणार आहे. पण मुलींना कमी मार्क जरी असेल तरी यावर्षी खूप चांगल्या सीट मिळतील त्यामध्ये. आणि तशीच खाली PCBची सिच्युएशन जर पाहायला गेलं तर कदाचित 50-50 जरी समजला तरी हरकत नाहीये. तर PCB मध्ये काय, खुल्या वर्गामध्ये 77,851 जागा येतात आणि राखीव वर्गामध्ये 1,34,074 जागा येतात. आणखी एकदा सांगतो, खुला वर्ग याच्यामध्ये 77,851 जागा येतात आणि राखीव वर्गामध्ये 1,34,074 जागा येतात. आणि एकूण जागा आपल्याला पाहायला गेलं तर 2,11,995 इतक्या जागा आहेत. आणि Engineering च्या किती जागा आहेत? 1,74,679. आणि PCB ग्रुपच्या जागा किती आहेत? 2,11,995. म्हणजे आता विचार करा की यावर्षी बी Pharmacy साठी कॉम्पिटिशन काय असेल. ओके, तर तुम्हाला लक्षात येईल त्यामध्ये. आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन वीक कुठं होणार आहे हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ म्हणजे Student Helpline Center याच्यामार्फत 30 तारखेला की सर्व विद्यार्थ्यांसाठी Engineering प्रवेश प्रक्रिया किंवा या 2020-20मध्ये Engineering ॲडमिशन प्रोसेस कशी आहे यावरती आम्ही एक व्हिडिओ घेऊन येतात की त्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांना की या प्रोसेसमध्ये यावर्षी काय बदल झालेले आहेत, सर्वात महत्त्वाचे कोविड अंतर्गत बदल काय आहेत या प्रोसेसमध्ये, त्यानंतर नवीन रूल्स रेग्युलेशन कशा प्रकारे आहेत, विद्यार्थ्याला फिजिकल रिपोर्टिंग कुठे जाऊन करायचे कुठे करायचे नाहीये, राऊंड किती होतील कोविडमुळे, ह्या सर्व प्रश्नाची उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण देणार आहोत.
जे विद्यार्थी लातूरमध्ये आहेत ते आम्हाला येऊन भेटत आहेत, पण जे विद्यार्थी लातूरच्या बाहेर आहेत त्या विद्यार्थ्यासाठी अशा बऱ्याच अडचणी आहेत की कॉलेज प्रोसेस कशी असेल, Engineering यावर्षी जे प्रोसेस होणार आहे या प्रोसेसमध्ये काय काय बदल झालेले आहेत, अशा बऱ्याच काही अडचणी आहेत की जे त्यांना सहजासहजी त्याचे आन्सर मिळत नाहीत. तर त्याच्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना यूट्यूब व्हिडिओमधून पूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठी आपण एक उद्याचं सेशन ठेवलेलं आहे. तर ज्या पालकांना हा व्हिडिओ आवडला आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये माहिती चांगल्या प्रकारे समजून घ्यायची असेल तर उद्या आम्ही पूर्ण सेशनद्वारे तुम्हाला माहिती एक्सप्लेन करणार आहोत. तर त्यासाठी विद्यार्थी आणि पालकांना आमचं चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब केला तर तुम्हाला लाईव्ह नोटिफिकेशन येईल की व्हिडिओ चालू झाल्यानंतर तुम्हाला आम्ही ज्यावेळेस लाईव्ह येऊ त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह नोटिफिकेशन येईल. त्यामुळं ज्या पॅरेंट्सला आमच्याकडून पूर्ण माहिती घ्यायची असेल किंवा आमची मदत घेऊन ॲडमिशन प्रोसेसमध्ये जायचं असेल त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण नंतर ज्यावेळेस हे प्रोसेस होऊन गेल्यानंतर नंतर व्हिडिओ पाहून काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळं उद्या मॅक्झिमम असे प्रश्न आहेत की ॲडमिशन घेत असताना आपल्याला कुठल्या प्रोसेस, कुठल्या बाबीचा विचार करा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न की कॉलेज निवडत असताना कुठल्या बाबीचा विचार करावा. दुसरी गोष्ट की जे यावर्षी किंवा दरवर्षी 2-3 वर्षापासून जे रूल आलेत फ्री स्लाइड फ्लोट, याचा वापर कसा आणि कुठं करावा. सर्वात महत्त्वाचा की पालक आणि विद्यार्थ्यासाठी की Engineering साठी किंवा TFWS साठी की उत्पन्नाची मर्यादा काय असेल आणि TFWS seat मिळवण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा काय आहे किंवा TFWS seats किती आहेत यावर्षी किंवा कुठल्या कॉलेजला किती सीट मिळतात, ह्या सर्व गोष्टीचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्या देणार आहोत. आणि दुसरं आणखी काय, यावर्षी जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो चेंज झालेला आहे तो इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल याही पूर्ण प्रश्नाचे आम्ही तुम्हाला उत्तर देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की जसं आपण जर पाहिले की यावर्षी जर प्रोसेसमध्ये पाहिलं की Medical साठी 70-30 हा क्रायटेरिया रद्द झालेला आहे, पण Engineering साठी आणखी 70-30 क्रायटेरिया रद्द झालेला नाहीये. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन युनिव्हर्सिटी ह्या दोन गोष्टींना यावर्षीही फेस करावं लागणार आहे. फक्त हा क्रायटेरिया रद्द झाला आहे Medical प्रोसेसमध्ये, Engineering साठी तो लागूच आहे. पण त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला प्रश्न पडेल की माझी होम युनिव्हर्सिटी कुठली आणि मला जर अदर एका समजा मी एक्झाम्पल घेतलो, आमचा लातूरचा विद्यार्थी आहे, याच्यासाठी होम युनिव्हर्सिटी कुठली, SRTM Nanded हे होम युनिव्हर्सिटी आमच्या लातूरच्या विद्यार्थ्यासाठी आहे. आणि त्यांना अदर दॅन युनिव्हर्सिटी कुठली की पुणे युनिव्हर्सिटी, की पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आमच्या लातूरचे विद्यार्थी फक्त 30% जातील. ह्या सर्व जे काही विद्यार्थ्याला प्रश्न पडले त्या सर्व प्रश्नाचे आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशन देणार. या इन्फॉर्मेशन देत असताना अशा बऱ्याच गोष्टी आहेत की आपल्या महाराष्ट्रामध्ये टॉप 10 कॉलेज कुठले, सर्वात महत्त्वाचा प्रश्न Engineering ला जाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी की टॉप 10 कॉलेज कुठले आहेत, तर विद्यार्थ्यांना आम्ही त्याबद्दलही इन्फॉर्मेशन देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आता आपण जसं रेशिओ पाहिला, यावर्षी नंबर ऑफ कॅन्डिडेट किती आहेत आपल्या PCM ग्रुपमध्ये. PCM ग्रुपचा जर विचार केला तर 1,74,679 कॅन्डिडेट आहेत.
पण 1,74,679 कॅन्डिडेट, पण Engineering मध्ये 2020-20मध्ये किती सीट आहेत हा पण विचार आपण करायला पाहिजे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सीट किती आहे त्याबद्दल माहिती देईल. आपल्या Engineering साठी टोटल महाराष्ट्रामध्ये 330 Engineering कॉलेज आहेत. म्हणजे जे आम्ही लास्ट डेला जे आम्ही इन्फॉर्मेशन घेतली DT महाराष्ट्राच्या साईडवर ना, की त्याच्यामध्ये मेन्शन केले होते की या म्हणजे 2020साठी की किती कॉलेज पार्टिसिपेट करत आहेत. तर यावर्षी 330 Engineering कॉलेज पार्टिसिपेट करत आहेत आणि या कॉलेजची टोटल जर सीट्स काढले आपण 1,23,431 सीट, एवढ्या सीट मुलांना मिळतील. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण कॉलेज आले, government college, government autonomous college, private autonomous college, university department college, okay, एवढे सर्व कॉलेजेस यामध्ये आलेत. आणि याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर मुलं कन्फ्यूज बऱ्याच ठिकाणी होतात की सर्वात महत्त्वाचं काय की सीट्स किती आहेत आणि त्या सीट अकॉर्डिंग आपल्याला पुढे काय प्रोसेस करायची आहे. तर मी तुम्हाला काय सांगितलंय, यावर्षी महाराष्ट्रातल्या सीट तुम्हाला मेन्शन केलं. आता जरी 1,74,679 मुलं असतील तर हे सर्वच विद्यार्थी काही Engineering प्रोसेसमध्ये येणार नाहीत. यातले बरेच विद्यार्थी या प्रोसेसमधून बाहेर गेलेले आहेत. ते बाहेर कुठे गेले ते पण सांगतो तुम्हाला, की असं वाटू नये की बाहेर गेले म्हणजे ॲडमिशन करणार नाहीत का, ॲडमिशन करणार आहेत. पण हे विद्यार्थी जे सध्या प्रोसेस झाली IIT, NIT, IIIT आणि GFIT या प्रोसेसमध्ये हे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला ह्या आकड्यामधून आणखी 10,000 मुलं कमी जरी केलात, 10,000 मुलं कमी जरी केलात तरी हरकत नाहीत, कारण IITला काय 10,000 जाणार नाहीत महाराष्ट्रामधनं, पण अजून बऱ्याच काही प्रोसेस आहेत की त्याच्यामध्ये हे विद्यार्थी पार्टिसिपेट होतात. कोणी Architectureला जातं, कोणी हॉटेल मॅनेजमेंटसाठी जातं, कोणी आणखी अदर ज्या इंटरेस्टिंग फील्ड आहेत विद्यार्थ्यांसाठी त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतात. त्याच्यामुळे ह्याच्यामध्येहून अजून सीट तुमच्या कमी होणार आहेत त्यामध्ये. ओके, सांगायचं तात्पर्य असं की तुम्हाला जे विद्यार्थी यावर्षी 2020-20 मध्ये Engineering साठी ॲडमिशन घेणार आहेत त्यांना किती जरी लो मार्क असतील तरी त्यांना चांगलं कॉलेज मिळेल. त्यांना कॉलेज चांगलं मिळवण्यासाठी फक्त यावर्षी आणि गेल्या वर्षी एक कॉम्प्रोमाइज करावं लागेल, ब्रांच कॉम्प्रोमाइज. CS सोडून अदर दॅन तुम्ही कुठलीही ब्रांच घ्या, तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळेल. आणि गेल्या वर्षीही कॉम्प्युटर ब्रांच, CS म्हणजे कॉम्प्युटर Engineering ब्रांच आहे. कॉम्प्युटर Engineering मध्ये पण बऱ्याच कॉलेज किंवा बऱ्याच युनिव्हर्सिटी अनुसार एक टाईप पडतात. कुठल्या कॉलेजला कॉम्प्युटर Engineering आहे, कुठल्या कॉलेजला कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी आहे, कुठल्या कॉलेजला कॉम्प्युटर सायन्स अँड Engineering, अशा वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत, पण अर्थ एकच आहे या ब्रांचेसचा. तर यावर्षी फक्त कॉम्पिटिशन, एक माझं प्री अनालिसिस, आणि हे तुम्हाला 99% खरंच अनालिसिस निघेल. यावर्षी फक्त आणि फक्त CS ब्रांचचा कट ऑफ सर्वात हाय जाईल, सर्वात हाय कट ऑफ CS ब्रांचचा. त्याच्यानंतरचा कट ऑफ कुठल्या कॉलेजचा किती हाय जाईल हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण डिस्क्रिप्शन एक माझा प्री अनालिसिस तुम्हाला देईल. ओके, त्या अनालिसिसमध्ये तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. तरी तुम्हाला एक शॉर्टमध्ये एक व्हिडिओ देईल की आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल ॲटोनॉमीज दर्जा, ज्या कॉलेजला ॲटोनॉमी हा दर्जा भेटला, असे टोटल आपल्या महाराष्ट्रामध्ये 31 कॉलेजेस आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 330 कॉलेज आहेत, या 330 कॉलेजमध्ये 31 कॉलेज हे ॲटोनॉमी दर्जा असलेले आहेत आणि नॉन ऑटोनॉमस म्हणजे काय, प्रायव्हेट कॉलेज. असे प्रायव्हेट कॉलेज किती, 299 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. हे टोटल मिळून तुमचे 330 कॉलेज आहेत. मग ॲटोनॉमस कॉलेजच्या सीट किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, 19,375 हे आपल्या ॲटोनॉमस कॉलेजच्या सीट आहेत. आणि आणखी मुलींसाठी एक प्लस पॉईंट की महाराष्ट्रात असे काही कॉलेजेस आहेत की जे फक्त मुलींसाठी, की ज्या ठिकाणी 60ला 60 जागा फक्त मुलींच्या भरल्या जातात. ओके, एक्झाम्पलसाठी कमिन्स कॉलेज आहे टॉप कॉलेजमध्ये, भारतीय विद्यापीठ कॉलेज आहे, असे जे काही कॉलेजेस आहेत ते फक्त मुलींसाठी. मी फक्त एक्झाम्पल दिलो, टॉप कॉलेजचा सिक्वेन्स मी तुम्हाला नंतर देणार आहे. ही एक आपण विचार एक्झाम्पल म्हणून कमिन्स कॉलेज घेतले. या कमिन्स कॉलेजमध्ये जे काही ब्रांचेस आहेत त्या सर्व ब्रांचेसमध्ये फक्त मुलींसाठी 60 जागा असतात. तर असे आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल 5 कॉलेज आहेत ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त फिमेल कॅन्डिडेट अलॉटमेंट होती, ते फक्त महिलांसाठी कॉलेज बनवलेले आहेत. ओके, आणि मायनॉरिटीचा जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मायनॉरिटी आहेत, पण त्यात टोटल जर कॉलेज काढले तर नाही नाही तर 59 कॉलेज आपल्याला मायनॉरिटीचे मिळतील त्यामध्ये. आता सर्वात महत्त्वाचं काय की यावर्षी जे महत्त्वाचा प्रश्न आहे की सीईटी सेलनी कुठल्याच विद्यार्थ्याचे 200 पैकी किती मार्क्स आहेत हे अजून तरी मेन्शन केलं नाही. कदाचित उद्या तुम्ही लॉग इन ID password टाकून तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल किंवा नाही येईल त्याच्यामध्ये. पण सध्या जे मला प्रेस नोट अवेलेबल झाली त्या प्रेस नोटचा मी एक आत्ता मी रिडिंग केली, त्या रिडिंगमध्ये पूर्ण विद्यार्थ्याचे पर्सेंटाईलच दिलेले आहेत. 200 पैकी किती मार्क पडले कुठल्याच विद्यार्थ्याचे आणखी दिलेले नाही आहेत त्याच्यामध्ये. तर विद्यार्थी गोंधळात न जाता त्यांनी आपल्याला जो पर्सेंटाईल आला त्या पर्सेंटाईल 100 आला, 90 आला, 30 आला, 40 आला, याच्यावरून आपले मार्क कन्सिडर करू नका किंवा आपल्याला कुठलं कॉलेज मिळते हे सुद्धा कन्सिडर करू नका, कारण तुम्हाला तुमच्या पर्सेंटाईलवरून कॉलेज मिळत नसतं. तुमचं पर्सेंटाईल जर तुम्ही पाहिला तर बऱ्याच विद्यार्थ्याचं वेगवेगळं पर्सेंटाईल येत आहे. आता या लिस्टमध्ये पाहिलो मी, आता 100 पर्सेंटाईल असलेले विद्यार्थी 22 विद्यार्थी आहेत PCM ग्रुपसाठी. 100 पर्सेंटाईल असलेले विद्यार्थी 22 पर्सेंटाईल आहेत. मग याच्यामध्ये मग माझा नंबर कितवा, माझा नंबर कितवा, माझा नंबर म्हणजे काय, या पर्सेंटाईल जर 100 विद्यार्थी जर 22 मार्काचे असतील आणि सर्वांनी जर COP college apply केला असेल तर मग फर्स्ट रँक कॅन्डिडेट कुठला तुम्ही जज करणार. तर त्याच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी Engineering ARC registration प्रोसेसचा वेट करा, कारण कोणी जरी म्हणत असेल की पर्सेंटाईलवर मी तुम्हाला कॉलेज सांगतो किंवा टॉप कॉलेजची लिस्ट मी मिळवून देतो, तर तुम्हाला लिस्ट मिळेल पण त्याचा एक्झॅक्ट रेशो मिळणार नाही, कारण पर्सेंटाईलवर कधीच कॉलेज व्यवस्थित प्रिडिक्ट करता येत नाही. तुम्हाला याच्यासाठी तुमच्या स्टेट रँकचा वेट करावा लागेल. ज्या दिवशी तुमचा स्टेट रँक येईल त्या दिवशी तुम्हाला एक्झॅक्ट समजून जाईल की मला माझ्या पर्सेंटाईल अनुसार कुठलं चांगलं कॉलेज मिळू शकेल. जोपर्यंत स्टेट रँक येणार नाही तोपर्यंत मॅक्झिमम स्टुडंट्सनी प्रिडिक्टच करू नये की कॉलेज कुठले मिळेल.
कारण हा तुमचं पर्सेंटाईल बऱ्याच ठिकाणी कॉमन, म्हणजे 100, आता 100 पर्सेंटाईलचे 22 PCM मध्ये आहेत, म्हणजे कॉमन झालं पर्सेंटाईल. पण स्टेट रँक जो असतो हा प्रत्येक विद्यार्थ्याचा वेगळा रँक असतो. त्यामुळे केअरफुली लक्षात घ्या. स्टेट रँक पाहत असताना तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही जरी ऑब्झर्वेशन केलं तर प्रत्येक विद्यार्थ्याला एक युनिक, युनिक म्हणण्यापेक्षा एक वेगवेगळा स्टेट रँक येतो त्यांच्या मार्कानुसार म्हणा, कॅटेगरी अनुसार. ज्यावेळेस तुमची मेरिट लिस्ट लागते, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते, तर त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय, तुम्हाला काय पाहता येणार आहे, तुमचा ऑल इंडिया रँक. ज्या विद्यार्थ्यांनी जेई दिलेले त्या विद्यार्थ्यासाठी ऑल इंडिया रँक येईल, ज्या विद्यार्थ्यांनी CET दिले त्या विद्यार्थ्यासाठी CET rank येईल. जर कुठला विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असेल तर सेपरेट कॅटेगरी रँक येईल. सेकंड, त्या विद्यार्थ्याला जर कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये तो युनिव्हर्सिटी रँक येईल. मेल असेल मेल रँक, फिमेल असेल फिमेल रँक, एवढे रँक जनरेट होतात. आणखी जे विद्यार्थी त्याच्यामध्ये कोणी फिजिकल हँडिकॅप कोट्यातनं अप्लाय करेल किंवा कोणी डिफेन्स कोट्यातनं अप्लाय करेल, तर ह्याच्यातनंही तुम्हाला रँक तुमचा जनरेट होतो. म्हणजे सर्वात महत्त्वाचं की Engineering ला जाताना सर्व पालक विचारतात की सर TFWS option काय आहे, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी उत्पन्न मर्यादा किती आहे हे मगाशी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितले आहे. आणखी सांगतो, 8 लाख त्याच्यासाठी या वर्षीच्या अनुसार उत्पन्न मर्यादा आहे. कदाचित ते 10 लाखापर्यंत जाऊ शकेल, पण आणखी त्याचं क्लिअर नाही. सध्या जे दिलं आहे तेच सांगेन मी तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची की जे विद्यार्थी आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीयेत त्या विद्यार्थ्यासाठी Students Helpline Center help desk आम्ही एक तयार केलेला आहे की ज्या हेल्प डेस्कमध्ये तुम्ही 10 ते 5 यामध्ये 10 ते 5 मध्ये कधीही कॉल लावून Engineering प्रोसेस संदर्भात इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. या ठिकाणी टोटल जे पूर्ण तुम्हाला माहिती देणारे व्यक्ती आहेत हे वेल क्वालिफाईड पर्सन्स आहेत आणि यांना प्रत्येक आमच्या क्वालिफाईड पर्सनला 5 वर्षाचा ह्या प्रोसेसचा अनुभव आहे. असं नाही की हे नवीनच प्रोसेस करत आहेत. हा एक सांगतो की यूट्यूबवरती लाईव्ह आम्ही याच वर्षी करत आहोत, पण टोटली 5 वर्षाचा एक्सपिरियन्स सर्व फॅकल्टीला आहे, ॲज वेल ॲज मलाही आहे. असं नाही की त्यांनाच आहे. तर आम्ही विद्यार्थ्यांना यामध्ये त्यांच्या मार्कानुसार कुठलं चांगलं कॉलेज, कमी मार्कामध्ये सुद्धा त्यांना कुठलं चांगलं कॉलेज देत आहे याचा आम्ही 100% या ठिकाणी प्रयत्न करतो. जरी काही विद्यार्थ्यांना लातूरला पोहोचता येत नसेल किंवा लातूरला येऊन ॲडमिशन रजिस्ट्रेशन करता येत नसेल तरी त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑनलाईन पोर्टल थ्रू त्यांची रजिस्ट्रेशन करून घेत आहोत. की रजिस्ट्रेशन करून त्या विद्यार्थ्यांना चांगल्या मार्कानुसार, त्यांच्या चांगल्या मार्कानुसार किंवा जरी लो मार्क असेल त्यांना कशा प्रकारे चांगलं कॉलेज मिळवून देता येईल ते आम्ही या ठिकाणाहून प्रयत्न करतो. ओके, ज्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना जर या Engineering प्रोसेसमध्ये काही अडचणी येत असेल त्यांनी आमच्या हेल्प डेस्कशी कॉन्टॅक्ट करावा.
किंवा जर त्यांना रजिस्ट्रेशन करणं पॉसिबल असेल ऑनलाईन रजिस्ट्रेशन, त्यांनी रजिस्ट्रेशन करून आमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये त्यांनी जॉईन व्हावं. ओके, ते झाल्यानंतर जेही तुम्हाला प्रोसेसबद्दल माहिती मिळणार आहे ते टोटली यानंतर यूट्यूबवरती आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण यूट्यूबवरती का, कारण विद्यार्थी आमच्यापर्यंत यावर्षी पोहोचू शकत नाहीत कोविडमुळं. तर त्याच्यासाठी तुम्ही Student Helpline Center हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. जे विद्यार्थी चॅनल सबस्क्राईब करतील त्यांना लगेच इन्फॉर्मेशन मिळून जाईल, कारण आम्ही हे टोटल सेशन याच्यानंतरचे लाईव्ह सेशनद्वारे इन्फॉर्मेशन देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन मिळून तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळावं, हेच आमचा मोटिव्ह आहे. त्याच्यामुळे तुम्ही न विसरता चॅनल सबस्क्राईब करा. Okay, and thank you for watching Students Helpline.